मस्तपैकी शिड्या, त्याच्यावर काय चांदण्या, त्याच्या चांदण्याच्यावर चंद्र, ते बी हसतोय असा टुकू टुकू बघून हसतोय.
त्याच्यावर चंद्र.
आणि इकडं पाचचा आकडा, इकडं हार्ट. एवढी तयारी कशासाठी, काय विषय आहे नेमका? हा हा
अहो अहो आपल्या बाळाला पाच महिने पूर्ण झाले.
मग काय
आजार त्या फोटो गेला तिथे मग.
अगरबत्ती लाव फोटोला
अहो त्याचाच फोटो काढायला लागलोय.
असं करायला लागलाय वय.
हा
मग पोरग काय करते?
<laughs> मकोण भेटा ना
मग कोण भेटताना झालंय, कसं झालंय?
मकोಣ ಈಗ ಮಕೋಣ ಈಗ ಮಕೋಣ
हा लगा म्हणा त्याला, लगा तुला पाच महिने पूर्ण झाले तर उठावं फिरावं इकडं तिकडं कुठंतरी चला म्हणावं, का झोपत असते ती?
ಎಟ್ಟು ತಕ ಆಯ್ತು ಎಚ್ಚರಿಕಿದ್ದ ಈಗ ಫೋಟೋ ತಗೋದೈತೆ ನಾನು ಮಕ್ಕೊಂಡ್ ಬಿಟ್ಟಣ.
मकोड मको माकोड बिट्टाना, माकोड बिट्टाना म्हणजे माकोड बसवायचा का त्यात?
ಹಾ ಮಕ್ಕೊಳ ಬಿಟ್ಟಣ. ಹಾ ಮಕ್ಕಳು ಬಸವೈತೆ.
मग माकोड बिट्टाना म्हणते ती काय त्याला?
अहो किती उशीर झालं जागा होता आणि आत्ता झोपून टाकलाय बघा हे फोटो काढायच्या वेळेस.
झोपून टाकलाय. तुमच्या तिकडची भाषाच अशी आहे, झोपून टाकलाय.
<laughs> हा हा
असं केलं कसं होईल? हा तुम्ही गेल्या महिन्यात व्हिडिओ बनवून टाकला, चौथा महिना पूर्ण झाला, त्यावर आता डायरेक्ट पाचव्या महिन्यातच का?
शेतामध्ये लय काम असते तेव्हा.
अरे बापरे, तुम्ही सुशिक्षित घराण्यातलाय का? शेतामध्ये खूप काम असते ते. कधी काम केलंय आता रानात दोन तीन वर्षात?
अहो आता
हा
आता ह्याचा किती चौथ्या महिन्याचा व्हिडिओ टाकला होता आपण, बरोबर?
हम्म
त्यानंतर धिन्ना होलदा होतीन.
धिन्ना वालदा होतीन.
हा आज लगे व्हिडिओ बंद दिला.
हा कसला आला? बंदी आली का व्हिडिओला?
हा त्याच्यामुळे व्हिडिओ सोडले नाहीत, आले नाहीत.
हा अरे बापरे, आले नाहीत. हा हा हा
हा मग आता एका महिन्यानंतरच डायरेक्ट व्हिडिओ काढलाय.
हा व्हिडिओ काढला का? हा
हा आज शेतात गेली नाही.
<laughs> गेली नाही, नाहीतर रोज काय कशा खानते का जाऊन तिथं? हा मग
आता गहू पेरलाय, त्याला काय ते पाणी पाजायला लागतंय.
गव्हाला पाणी पाजायचं काय?
हा
कसं धरून पाणी पाजते गव्हाला का कसं? एक एक गहू एक एक गहू धरून. हा
परत अजून आता त्यामध्ये हुल येतंय, हुल काढायला जायला लागतंय.
हा होल कधी आतापर्यंत काढलंय अडीच तीन वर्षात?
हा मग काढलंय.
तुला नीट पाणी प्यायचं कळतं का?
मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का नाही, व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असाल आणि सांगा कमेंट मध्ये मी गवत काढले का नाही.
हा बघितलं असेल की साती सातचा व्हिडिओ, नुसतं जाऊन बघून उभं राहून आली माघारी, काम केले. पोराला नेणार का कामाला?
नाही
का कशा पाय
निवादरलं मग
निवांतरला
निवादरलं तर म्हटलं
दर्दा मार दर दगा दगरा मग काय कळलं ना मला काय.
तुम्ही आहे की काम करायला?
मी तर आहेच की,
तुमच्या नादान त्यांना तर कन्नड समजेल का नाही सांगा बरं.
ती शिकली नाही मग मी शिकणार अजून, मला कळलं पण नाही नेमकं काय करायचं काय नाही ते. हा
पण कसं वाटतंय आजचं?
आजचं नियोजन एकदम छान आहे, एकदम भारी वाटलं मला, एकदम मन प्रसन्न झालं मस्तपैकी. मला आता फोन आला असू द्या. मस्तपैकी शिड्या चांदण्या चंदमामा पाच आकडा पाच महिने पूर्ण हार्ट. आणि ही आमचा सुपुत्र झोपलेला आणि ह्या आमच्या सौभाग्यवती. काय म्हणचाल तुम्ही चॅनेल?
सबस्क्राईब करा.
आणि असाच व्हिडिओ बघा, आम्ही प्रयत्न करतो होता तेवढं टाकण्याचा करण्याचा.
हा हा कमेंटमध्ये सांगा जे काय तुमचं म्हणणं आहे ते.
अजून काय? हो हो चालते, ठीक आहे ठीक आहे, ओके.
लाईक करा.